नमस्कार मित्रांनो, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, कुठल्याही प्रकारचा उपवास असू द्या, महाशिवरात्र असू दे किंवा एकादश असू दे किंवा आपण एक टायमाचा उपवास करतच असतो, त्यामध्ये आपण वेगवेगळे पदार्थ आज तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्ही याच्यातले कुठलेही पदार्थ उपवासाला करू शकतात किंवा पूर्ण उपवासाची थाळसुद्धा करू शकतात अशा पद्धतीने. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, उपवास म्हटलं तर या चार पाच गोष्टी आवश्यक असतात. तर मी इथे अर्धा किलो साबुदाणा, पावशेर भगर, पावशेर शेंगदाणे आणि भरपूर अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर कुकर घेतलेला आहे, यामध्ये आपण वरळीचा भात लावून घेणार आहे. म्हणजे आपण आता भगरीचा भात करून घेऊया. तर त्यासाठी मी एक तांब्या इथे पाणी ॲड केलेलं आहे. पाणी छान आपल्याला उकळून घ्यायचं आहे. यामध्ये मी एक चमचा तेल ॲड केलेला आहे, चवीपुरती साखर ॲड केलेली आहे. छान असं मिक्स करून घेणार आहे आणि चवीपुरते यामध्ये मी मीठ ॲड करणार आहे. तर मित्रांनो, येथे तुम्ही साखर स्किपही करू शकता, पण साखरेने छान अशी चव लागते त्यामुळे. आणि यामध्ये मी आता भाजून घेतलेले शेंगदाणे ॲड करणार आहे. तुम्ही येथे शेंगदाण्याचे सालसुद्धा काढू शकतात, पण एक छान अशी चव येते भाजलेल्या शेंगदाण्याची. तर मी अशा पद्धतीने येथे भाजलेले शेंगदाणे ॲड केलेले आहे. तो कुकर गॅसवर ठेवूया आणि पाणी छान असं कडक उकळी आलेली आहे. यामध्ये वरळी स्वच्छ धुवून घेतलेली होती ती ॲड करूया. छान एकदा मिक्स करून घ्यायचं. तर मी इथे कुकरचं झाकण लावलेलं आहे आणि तीन शिट्ट्या आता इथे काढून घेऊया. तर मित्रांनो, मी ते शेंगदाणे पावशेर घेतलेले आहे, ते छान भाजून घेतलेले होते आणि त्याचे साल काढलेले आहे, काही साल ठेवलेले आहे. तर अशा पद्धतीने मी आता इथे शेंगदाण्याचा कूट करून घेणार आहे. तर मित्रांनो, मिक्सरला हे भांडं लावून घेऊया. तर मी इथे शेंगदाण्याचा कूट केलेला आहे आणि थोडासा जाडसरच आपल्याला हा कूट ठेवायचा आहे. तुम्हाला दाखवल्याप्रमाणे व्हिडिओमध्ये बघा, शेंगदाण्याचा कूट एका वेगळ्या प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. तर मित्रांनो, येथे मी हिरव्या मिरचीचे छान असे जाडसर तुकडे करून घेतलेले आहे आणि मिक्सरला हे भांडं लावून घेऊया. तर आपल्याला इथे जसं आपण ठेचा वगैरे करतो अगदी त्या टाईपमध्ये थोड्याशा जाडसर प्रमाणामध्ये आपल्याला इथं मिक्सरला हे भांडं लावून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला पुढे मी दाखवतेच कशा पद्धतीने ही पेस्ट करायची आहे. ते बघा, थोडंसं अशी भरड असते ना जाडसर, त्या पद्धतीने आपल्याला इथे हिरव्या मिरचीचा ठेचा टाईप करून घ्यायचा आहे. तर अशी पेस्ट मी इथे करून घेतलेली आहे. तर चला पुढे दाखवते. तर मी इथे कुकर खाली उतरून घेतलेला आहे. तर मित्रांनो, आपण बघूया, तर असा थोडासा मी पातळसरच हा वरळीचा भात ठेवलेला आहे. तुम्ही कमी पाणी ॲड करून सुद्धा त्याला मोकळा मोकळा करू शकतात, पण आमच्याकडे थोडासा थिकनेस सारखाच भात खात असतो, त्यामुळे आम्ही थोड्या प्रमाणात मी पाणी याच्यात ॲड केलेलं आहे. तर तुम्ही मोकळा मोकळासुद्धा करू शकता. तर चला आता झाकण लावून बाजूला करून घेते. तर मित्रांनो, मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. यामध्ये मी आता दोन पळी तेल ॲड करून घेणार आहे.
तर मित्रांनो, मी ते अडीच पळी तेल ॲड केलेलं आहे. तेल छान असं कडकडीत तापू द्यायचं. तर मित्रांनो, आपण जी हिरवी मिरचीची पेस्ट केलेली होती ती याच्या या तेलामध्ये ॲड करून घेऊया आणि छान असं तळून घ्यायचं आहे आणि थोड्या प्रमाणात येथे मीठ ॲड करूया. तर मित्रांनो, आपल्याला कमीत कमी आठ दिवससुद्धा ही हिरव्या मिरचीची पेस्ट वरती राहते विदाऊट फ्रीज. अशा पद्धतीने आपली छान हिरव्या मिरचीची पेस्ट ही परतून झालेली आहे. तर मित्रांनो, हिला आपण साईडला करून घेऊया. ते कंप्लीट आठ दिवससुद्धा वरती अशीच राहू शकते. तर तुम्हाला जर जास्त दिवस टिकवायची असेल तर याच्यामध्ये थोडं तेल टाकायचं आणि चवीपुरतं मीठ ॲड करायचं आणि वरती किंवा फ्रीजमध्ये सुद्धा तुम्ही हे ठेवू शकता. तर मित्रांनो, याच्यातली मी अर्धी काढून घेणार आहे. तर मी अर्धी साईडला करून घेतलेली आहे आणि यामध्ये मी याच कढईमध्ये दोन चमचे हिरव्या मिरचीची पेस्ट ॲड केलेली आहे आणि दोन पळी तेल ॲड केलेलं आहे. तर आपण इथे तीन ते चार चमचे शेंगदाण्याचा कूट ॲड केलेला आहे, चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे आणि गरजेनुसार यामध्ये पाणी ॲड करणार आहे. तर मी इथे एक चमचा म्हणाल तर एक थेंब इथे पाणी ॲड केलेलं आहे, कारण की संपूर्ण मिश्रण असं फ्लफी फ्लफी व्हायला हवं आणि त्याला तेल पाण्याने छान अशी त्याची टेस्ट होते. म्हणजे ज्या वेळेस आपण सुरुवातीला तेलामध्ये पाण्यामध्येही छान असं फ्राय करून घ्यायची, जेणेकरून हिला चव एक अप्रतिम चव निर्माण होते आणि नंतर तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. तर हे बघा किती मस्त याला तेल सुटत चाललेलं आहे. तर मित्रांनो, छान आपली पेस्ट ही परतून घेतलेली आहे. आता यामध्ये मी एक बॉईल केलेला बटाटा छान असा जाडसर चिरून घेणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे. मित्रांनो, मी इथे पाणी ॲड केलं असतं पण आपल्याला बटाटा ॲड करायचा आहे आणि बटाटासुद्धा छान असा फोडणीमध्ये तळल्या जायला हवा, त्यासाठी येथे आपण या स्टेजला बटाटा ॲड करूया. तर तुम्ही उपवासाला अशा पद्धतीने सुद्धा बटाट्याची भाजी करू शकतात. जिरं मोहरी न ॲड करता तुम्हाला जर तुम्ही जिरं खात असाल उपवासाला तर तुम्ही जिरं कोथिंबीरसुद्धा ॲड करू शकतात, पण मी इथे स्किप केलेली आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही भाजी करू शकता. तर आता छान आपलं हे बटाटे ह्याच्यामध्ये फ्राय होत आहे. तर दोन ते पाच मिनटं आपण याला छान असं फ्राय होऊ देऊया. तर आता यामध्ये मी एक सिक्रेट ट्रिक दाखवणार आहे. तर मी इथे एक अर्ध रताळं घेतलेलं आहे आणि त्याच्या बारीक अशा फोडी करून घेणार आहे. यामध्ये मी साखर ॲड करणार नाही आहे. तर मित्रांनो, जे ज्यांना साखरेचा प्रॉब्लेम असतो त्यांनी इथे रताळंसुद्धा असं शिजवून अर्ध ॲड करू शकतात. तर मी इथे फक्त थोड्या प्रमाणामध्ये रताळं घेतलेलं आहे, जे साखर बॅलन्स करू शकतो त्यामुळे, आणि खूप छान लागतं रताळ्याची ही भाजी. तर आपल्या आमटीमध्ये रताळे ॲड केल्यानंतर खूप चविष्ट ही भाजी होते आणि एकदम वेगळ्या पद्धतीने भाजीला चव निर्माण होते. तर आपली छान अशी ही भाजी तयार झालेली आहे. हिला छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी गरजेनुसार पाणी ॲड करणार आहे. तुमची क्वांटिटी जेवढी असेल त्यानुसार यामध्ये तुम्ही गरम पाणी ॲड करायचं. तर मित्रांनो, मी इथे एक तांब्या भरून गरम पाणी ॲड केलेलं आहे आणि तीन ते चार इथे उकळी येऊ देणार आहे.
तर मित्रांनो, भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. तर इथे दोन उकळी घेतल्या गेलेल्या आहे. आता आपल्याला एक फायनल स्टेजला उकळी घ्यायची आहे. तर मित्रांनो, तयार आहे आपली भगरीची आमटी. सुंदर असा तिला कलर प्राप्त झालेला आहे. तुम्ही बघू शकता तरी वगैरे अतिशय मस्त ही आमटी झालेली आहे. तर चला आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर मित्रांनो, साबुदाण्याचे वडे बनवणार आहोत. त्यासाठी मी रात्रभर साबुदाणा भिजू घातला होता आणि पावशेर साबुदाणा घेतलेला आहे. त्यामध्ये तीन बटाटे बॉईल करून घेणार आहे आणि चवीपुरतं मीठ आणि हिरव्या मिरचीचा ठेचा. तर यामध्ये मी दोन चमचे हिरव्या मिरचीचा ठेचा ॲड करणार आहे. तीन बटाटे याच्यामध्ये छान अशा हाताच्या साहाय्याने चुरून घेणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे. यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट ॲड करणार आहे. तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये जर तिखट बॅलन्स करायचं असेल तर तुम्ही ॲड करू शकतात. तर मी इथे दोन चमचा शेंगदाण्याचा कूट ॲड केलेला आहे. चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे. शेंगदाण्याचा कूट पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही ॲड करू शकतात, पण त्याच्याने एक बाइंडिंग चांगली येते आणि चवसुद्धा छान लागते. आता हे संपूर्ण मी मिक्स करून घेणार आहे. तर मित्रांनो, साबुदाण्याच्या वड्याचं पीठ छान असं तयार झालेलं आहे. हाताला थोडंसं पाणी लावायचं, छान असा एक गोळा घ्यायचा आणि गोल करून घ्यायचा आणि हाताला चिपटा करून घ्यायचा. तर तुम्हाला दाखवल्याप्रमाणे व्हिडिओमध्ये अशा पद्धतीने आपण वडे तयार करून घेणार आहोत. तर आपले साबुदाण्याचे वडे तयार झालेले आहे. आता आपण हे तळून घेऊया. तर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल छान असं कडकडीत गरम होऊ द्यायचं. आता यामध्ये उलट्या डायरेक्शननी आपण वडे सोडणार आहोत. जर जे नवीन आहे त्यांना जर तेलाचा जास्त प्रॉब्लेम येत असेल तर अगदी जवळ हलक्या हाताने आणि एकदम सावकाश तेलामध्ये वडे सोडायचे. तर दोन्ही साईडनी छान असे वडे तळून घेणार आहोत. आता एक साईड आपली झालेली आहे. आता दुसऱ्या साईडनी आपण याला पलटी करून घेणार आहोत. तर दोन्ही साईडनी छान असे आपले वडे तळले गेलेले आहे. अतिशय खुसखुशीत हे वडे झालेले आहे आणि एकही थेंब तेलाचा यामध्ये एक्स्ट्रा झालेला नाही आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने मी हे वडे काढून घेणार आहे. तर मित्रांनो, स्वीट डिशमध्ये आपण रताळे छान असे शिजवून घेतलेले होते आणि दुधामध्ये साखर ॲड करून एक गोड पदार्थ म्हणून आपण स्वीट डिश ठेवलेली आहे रताळ्यांची. तर अशा पद्धतीने आपली उपवास स्पेशल थाळी तयार झालेली आहे. तुम्ही संपूर्ण कुठल्याही उपवासाला ही थाळी करून खाऊ शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.